आमची पालिका
विद्यार्थ्यांचे हाल का?
परत.
नमस्कार, संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नवी मुंबई वंचित बहुजन आघाडीचे महापालिकेचा आयुक्त यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन. नवी मुंबई वंचित बहुजन आघाडीचे सीवूड्स विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्या नेतृत्वात नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलासशिंदे यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आले. ॲडव्होकेट उमेश हातेकर यांनी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला नवी मुंबई महानगरपालिकेवर धडक मोर्चा यशस्वी केल्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने एक महिन्यात सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन अतिरिक्त आयुक्त सुनील पवार साहेबांनी दिल्यानंतर शिक्षण विभागाचे उपायुक्त संगरत्ना खिल्लारे मॅडम यांनी लेखी पत्राद्वारे लवकरात लवकर मागण्या पूर्ण करू असे आश्वासन दिले होते. ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्याकडून पुन्हा दिनांक सोळा ऑगस्टला स्मरणपत्र म्हणून शाळेतील मागण्या पूर्ण करा असे सांगून जर आमच्या मागण्या पंधरा दिवसात पूर्ण झाल्याच नाहीत तर आयुक्त साहेबांच्या दालनाबाहेर आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर पण पालिका कोणतीच कारवाई करताना दिसत नसल्याने आज आयुक्त साहेबांच्या दालनाबाहेर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आल्याचे उमेश हातेकर यांनी सांगितले. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांनी आंदोलकांशी चर्चा करून येत्या पंधरा दिवसात आपली सर्व कामे मार्गी लागतील असे आश्वासन दिले. याप्रसंगी राहुल जाधव, मिलिंद मंडपे, स्वप्नील येवळे, अक्षय भंडगे, संजय हेडगे, ॲडव्होकेट दीपक तांबे, राहुल शिरसाट, सर्जेराव मुळीक, अजिंक्य मोहिते, महेश साळवे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद.
काय सांगाल, आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आयुक्तांचं दालनात आंदोलन करण्यात आले, त्यानंतर पवार साहेबांना देखील भेट झाली.
मॅडम, कसं आहे की दोन ऑगस्टला आम्ही महानगरपालिकेवरती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धडक मोर्चा काढलेला. त्या मोर्चामध्ये आम्हाला सुनील पवार साहेब व शिक्षण विभागाचे उपायुक्त मॅडम यांनी आम्हाला सांगितलं की एका या महिन्याच्या अखेरीपर्यंत आम्ही तुम्हाला ज्या काय मागण्या त्या मान्य करू. तसं त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं, पण लेखी पत्र देताना त्यांच्यात एक चालबाजी अशी केलेली आहे की त्यामध्ये त्यांनी एका महिन्याच्या आत करू असं सांगितलं नव्हतं व तोंडी त्यांनी सांगितलं. कसं असतं की प्रशासनाच्या या काही बारकावे आहेत. आता तुम्ही बघाल की मुलांना जर शालेय वस्तू नसतील, गणवेश नसतील, पुस्तकं नसतील, तर ह्यावरती मुलं काय करणार, त्यांच्यामध्ये सुधारणा कशी होणार शिक्षण विभागामध्ये. त्यामुळे आम्ही त्यांना दोन ऑगस्टला सांगितलेलं आणि असं आम्ही आपल्या चॅनल मार्फतच त्यांना इशारा दिलेला की दोन ऑगस्टला आम्ही आंदोलन घेतल्यानंतर जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर एका महिन्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांच्या दालनाच्या बाहेर आम्ही आंदोलन करू. आज ते आंदोलन आम्ही केलेलं आहे आयुक्त साहेबांच्या ते दालनाबाहेर.
मुद्दा एवढाच होता आमचा की आजही तुम्ही बघाल तर मागच्या वेळी जे आम्ही आंदोलन केलेलं त्याच्यानंतर आज सुद्धा जैसे ती जैसे ती तशीच्या तशीच परिस्थिती आता सुद्धा आहे की विद्यार्थ्यांना गणवेश नाहीये, पुस्तके नाहीये, ऐका नाही. आता त्या सांगतायत की साहेब आम्ही या आठवड्याच्या आतमध्ये आम्ही सगळ्यांना देऊ, त्या देतीलही, काही हरकत नाही त्याबद्दल. पण इथे कुठेतरी प्रशासनाला कळणं गरजेचं होतं की लोकांच्या भावना. आम्ही पंधरा ऑगस्टला सोळा ऑगस्टला आयुक्त साहेबांना पुन्हा एक पत्र पाठवलेलं की साहेब आम्हाला पंधरा दिवसाचा त्यांनी अवधी दिलाय, पंधरा दिवस झालेले आहेत या प्रकरणाला, पंधरा दिवसामध्ये तुम्ही लवकरात लवकर आमच्या विषयावरती काही ते उपाययोजना करावी. त्यावरती त्यांनी काय केलंय, पंधरा दिवस सोळा ऑगस्टला आम्ही कुठल्याही प्रकारचं लेखी पत्र आम्हाला आलेलं नाही. पर्यायी आज मी बघतोय की आम्ही आयुक्त साहेबांच्या दालनाच्या बाहेर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन केलं. हे आंदोलन केलं शाळेच्या आंदोलनाबरोबरच, शाळेच्या विषयाच्या आंदोलनाबरोबरच आमच्या इतरही काय मागण्या होत्या, जसं की सेक्टर फोर्टी एट मधील ते पाळणाघर सुरू करावं म्हणून. आता तुम्ही बघितलं तर ते पाळणाघर चार चार पाच पाच वर्ष बनून रेडी आहे, पण ते धुळकात पडले. त्यावरती काय होतं आपला सिव्हिल ते डिपार्टमेंटकडून काय होतंय की परत निविदा काढून त्याच्यावरती काम केलं जात आहे. आता मध्येच आपण बघितलं असेल दोन तीन महिन्याआधी ते पंधरा लाखाचं त्यावरती पंधरा लाखाची पंधरा लाखापर्यंत काय ते काम करण्यात आलं. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही फक्त वास्तू उभ्या करून त्या धुळकात न पाडता लवकरात लवकर ते नागरिकांना सुपूर्द ते सुपूर्द करा, जेणेकरून नागरिक याचा लाभ घेऊ शकतील. दुसरीकडे तुम्ही बघितलं क्रांतिसिंह नाना पाटील उद्यान आहे जे आहे, क्रांतिसिंह नाना पाटील उद्यान चार पाच वर्षापासून तुम्ही बघितलं त्यांचा क्रांतिसिंह नाना पाटील उद्यानाचा जो मेन दरवाजा आहे त्याच्यावरती जे त्यांचं नाव आहे ते सुद्धा ते तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. मागच काहीतरी पंधरा वीस दिवसाआधी पालिकेने क्रांतिसिंह नाना पाटलांची जयंती साजरी केली, निश्चित करायला पाहिजे, परंतु जयंती साजरी करत असताना क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नावाचा किंवा कशाचा कुठे दुरुपयोग बोलतात ना की कुठे चुकलं असेल कुठलं तर त्याची पहिला जिम्मेदारी घेऊन ते प्रायोरिटी बेसिसवर ते व्यवस्थित करावं, त्याच्यानंतर तुम्ही ते जयंत्या साजऱ्या कराव्या, काही हरकत नाही. दुसरी गोष्ट, त्याच उद्यानात जर तुम्ही बघितलं असेल तर बसायला बाक नाहीये, प्रवेशद्वाराची अवस्था बघितली असते तर लोखंडी सगळे प्रवेशद्वार तुटलेले आहे. ते झालं. नंतर आमची अशी एक मागणी होती की सिव्हिल सेक्टर फोर्टी सिक्स ते सर्व्हिस रोडच्या बाजूला जिम आहे, ओपन जिम, ती जिमचं सुद्धा कित्येक वर्षापासून काम करत असेल तर ते तुटक्या फुटक्या अवस्थेमध्ये आता बऱ्यापैकी त्यांनी इक्विपमेंट तिथे टाकलेले आहे, फक्त बेस तयार न झाल्यामुळे ते जिम थांबले. त्याही जिमची आम्ही मागणी केली की ती जिम सुद्धा लवकरात लवकर व्यवस्थित करून त्याचं काम करून ते नागरिकांना सुपूर्द करण्यात यावे.